नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल एक्क्याऐंशी काठेवाडी शेळींच्या माप असणार आहे. एक्क्याऐंशीपैकी मित्रांनो पाच सहा शेळ्या या वेलेल्या आहेत, म्हणजे जनलेल्या आहेत. बाकी उर्वरित सगळ्या शेळ्या गाभणी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही क्वालिटी पाहू शकता, गड्डे पाहू शकता शेळींचे. एक नंबर क्वालिटीमध्ये गड्डे तुम्हाला पाहायला भेटत आहे. हे बघू शकता काशी वगैरे फुल पॉवरमध्ये मित्रांनो, फुल पॉवरचे शेळ्या तुम्हाला एकदम गरिबाच्या म्हशी मोटरी तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. काठेवाडी शेळ्या तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे. मित्रांनो, आता हे जे सीझन आहे किंवा हा जो टायमिंग आहे सगळ्या गाभणी शेळींचा आणि पॉवरफुल शेळींचा टायमिंग आहे. तुम्ही बघू शकता शिंगडी, चेहरापट्टी सगळ्या गोष्टी तुम्हाला काशी वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहेत. पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला एक नंबर क्वालिटीमध्ये काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. म्हणून शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे विजूभाऊ वेळे व संदीपभाऊ वेळे यांचावाला, यांच्याशी संपर्क साधा. ही पण बघा शेळी एक नंबर क्वालिटीमध्ये शेळी होत्या दोघी पण शेळ्या. त्याच्यानंतर इकडे बघा टोटल एक्क्याऐंशी शेळींचं माप आहे मित्रांनो. आपल्यापर्यंत जवळपास सात मिनिटाचा व्हिडिओ आलेला आहे. तो व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. गाडी उद्या येते, तुमचा आज तुम्ही प्लॅनिंग करू शकता, आज रात्री निघा किंवा उद्या उद्या जरी निघाले तुम्ही तरी तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटेल. मित्रांनो हे एक्क्याऐंशी, अजून मागच्या गाडीच्या काहीतरी त्यांच्यापाशी वीस पंचवीस शेळ्या आहेत. म्हणजे मित्रांनो जवळपास असं धरून चला तुम्हाला काहीतरी शंभर एकशे दहा शेळी तुम्हाला मित्रांनो ही घ्यायला भेटणार आहे. विजूभाऊ वेडे यांच्या आठवड्याला दोन गाड्या असतात. दोन गाठ दोन गाड्या आठवड्याला मित्रांनो या सेल करत असतात, विक्री करत असतात. त्यानुसार मित्रांनो प्रत्येक हप्त्याला दोन गाडी असते. तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला काठेवाडी शेळ्या या चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेडे यांच्याकडे घ्यायला भेटणार आहेत. म्हणून शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. शेळींचं हाईट, माप सगळ्या गोष्टी पाहू शकता तुम्ही. क्वालिटी बघा, चमक बघा शेळींची. एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटतील. म्हणून शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. माप तुम्ही पाहू शकतात, काशी वगैरे तुम्हाला सगळं दाखवलं जातील व्हिडिओच्या माध्यमातून, गड्डे वगैरे. मित्रांनो शेळ्या एकदम फिट आहे, फिट टेरी फिट तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. कास लोमकलेली किंवा कास जमिनीशी लागलेली अशाने एकदम पोटाशी कास चिपकलेली अशी शेळी तुम्हाला घ्यायला भेटेल. म्हणून शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर विजू वेळे व संदीप वेळे यांच्याशी संपर्क साधा. <clears throat> मोबाईल नंबर दिलेला आहे बघा. काशी इकडे पण बघा काशी, या बघा आहेत का नाही फुल पावरच्या शेळ्या. या बघा मित्रांनो याच्यात पाच सात शेळ्या जनलेल्या आहेत. ही बघा, ही थोडी कच्ची या सौद्यामध्ये. ही बघा फुल मांडीवरची.
या बघा ही कच्ची थोडी. तर मित्रांनो ही बघा मांडीवरची अशा शेळ्या सौद्यामध्ये घेतल्या जातात. एक दोन कच्ची शेळी घ्यावीच लागते. ही बघा ही पण मांडीवरची, पहिलं दुसरं वेत असेल ते चालू. ही पण बघा एकदम क्वालिटीच्या शेळ्या आहे मित्रांनो. क्वालिटी म्हणजे एकच नंबर आहे. शिंगडी चेहरापट्टी बघा. हा बघा जंगल आहे, जंगल तुम्ही पाहू शकतात. हे बघा ही लोकल आहे मित्रांनो. गाडी ही निघालेली आहे, गाडी रस्त्यामध्ये आहे, गाडी अजून गुजरातमध्येच आहे. तर गाडी निघून गेलेली आहे. व्हिडिओ मला हे दुपारचे आलेले आहेत, पण मी पण कामामध्ये होतो त्याच्यामुळे व्हिडिओ मला सोडता आले नाही. आता व्हिडिओ आता सोडतोय. <clears throat> तुम्ही क्वालिटी वगैरे बघा, माप बघा. ही लोकल म्हणतात तिला. खेडोपाडी फिरून पिकअपमध्ये आपल्या जेवढ्या शेळ्या आहेत एका रूटने खरेदी केलेल्या गावोगावी तेवढ्या शेळ्या भरून एका जागेवर जमा करून मग आयसर भरून ती आयसर आपल्याकडे निघत असतील. अशी ही लोकल असते आणि ती मोठी गाडी पण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायला भेटणार आहे की आयसर निघालेली आहे, किती शेळ्या आहेत, टोटल एक्क्याऐंशी शेळ्यांची आयसर आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा. आयसर निघालेली तुम्हाला बघायला भेटणार आहे. ही लोकलची व्हिडिओ बघा, एका पिकअपमध्ये एवढ्या शेळ्या यांनी आणलेल्या आहेत, सिंगल कंपार्टमेंट तुम्ही पाहू शकता. बघा क्वालिटी वगैरे. हा एक माणूस परत असतो लोकलच्या वेळेस देखील मित्रांनो, एक माणूस असतो जो शेळ्या बसू देत नाही. परत गाडीमध्ये येताना पण मयूर असतो जो शेळ्या बसू देत नाही. बघा त्या माणसाच्या मागे चालल्या का शेळ्या, हे बघा त्यांचं बोलवणं शेळींना सगळ्या गोष्टी मित्रांनो शेळ्या हे असतात, त्यांच्या अंगावरच्या असतात शेळ्या. आता हा भाऊ हाकलतोय शेळ्या पुढे, बघा टर्न मारला तिकडे शेळींनी. हे बघा इकडे बघा मित्रांनो, हे रामदास शेठ आहेत, विजूभाऊ वेळे यांचे मोठे भाऊ आहेत, खरेदीला आहेत ते, तिकडे खरेदीला गेलेले आहेत. शेळ्या बघा एक नंबर खरेदी केलेली त्यांनी, टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. डबल हड्डी फुल पावरच्या गरिबाच्या म्हशी म्हणजे काठेवाडी शेळ्या, अशा शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. हे बघा तुम्ही आता इकडे बघा, ही एक परत लोकल आहे. हा बघा लोकलचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल, पाहू शकता तुम्ही. ही गाडीचं बघा खेडोपाडी बोललो ना तुम्हाला मी, बघा खेडोपाडीचा रस्ता बघा, खेडोपाडी अशा एका रूटने सगळ्या शेळ्या जमा करून मग त्या शेळ्या एका जागेवरती चालल्या आहे. तुम्हाला पुढे ते पण आहे सर बघायला भेटेल. टोटल एक्क्याऐंशी शेळींचं माप आहे मित्रांनो. व्हिडिओ जे रामदास शेठ तुम्ही पाहिले ना, त्यांना मोबाईल एवढा पाहिजे तसा चालवता येत नाही. मयूर आता आज उद्यामध्ये मयूर तिकडे गेला होता म्हणून त्याने आता या लोकलचे वगैरे व्हिडिओ काढलेले आहेत. पण जे सौदे झाले का ते सौदे प्रॉपरली काढत बघा. शेळ्या बघा कशा चरताय बघा, पाहिले का? आता हे कोणाचे असते माहीत नाही गाव बघा त्या गावामध्ये हे सीन खूप पा भारी पाहायला भेटले मित्रांनो. बघा गाडी ही दुसऱ्या गावाकडनं येते आणि या दुसऱ्या गावातल्या शेळ्या चरताय तिकडे बघा.
आता इकडे पण बघा, म्हणजे लय भारी व्हिडिओ दाखवतात एकदम सौदे, त्याच्यानंतर ज्या शेळ्या घेतात त्या, आणि मग लोकल लोकलमधून येताना तुम्ही पाहिलं असेल किती मोठ्या प्रमाणात शेळ्या त्या शेतकऱ्याच्या होत्या. हे बघा मित्रांनो, सगळं पॉसिबल आहे, फक्त आपल्याला करता आलं पाहिजे. धंदा पहिल्यांदा आपल्याला चांगला आजमवतो, मग नंतर एका एकदा हाताशी धंदा लागला तर मग काहीच टेन्शन नाही. तुम्ही पाहू शकता शेळ्या वगैरे. जसं मित्रांनो आपण गाडी शिकताना सुरुवातीला कशी गाडी इकडे तिकडे पडते, एकदाची गाडी शिकलो त्याच्यानंतर गाडी हात सोडून आपण चालवू शकतो. बघा बोललो ना तुम्हाला मी. आता ही आयसर भरून निघालेली आहे, ऑन the way Eicher आहे. हे बघा, हे भरणं चालू आहे आयसर. सगळी लाईन लागेल. मग आता शूटिंग मयूर करतोय, सगळी लाईन लागलेली तुम्ही पाहू शकतात. जोपर्यंत खेड्यापाड्यामधून गाडी निघत नाही तोपर्यंत दोन माणसं मागे थांबतात, शेठ पण मागे थांबते आणि मयूर पण मागे थांबत असतो. एकदाची गाडी हायवे लागली मग एकच जण थांबत असतो मागे. तर मित्रांनो मोबाईल नंबर दिलेला आहे, शेळ्या उद्या येत आहे, घेण्यासाठी नक्की संपर्क साधा.